नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण भाकरी बनवणार आहोत. भाकरी कशा बनवायच्या म्हणजे सगळ्यांनाच भाकरी येत नाही, तर भाकरी कशा बनवायच्या अगदी सोपी पद्धत आहे. तुम्ही एकदा जरी बनवलं ना तर लगेच भाकरी शिकून जाणार. ज्यांना भाकरी येत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच मैत्रिणींनो व्हिडिओ बघा पूर्ण. तर आज मी ज्वारीची भाकरी करत आहे आणि पीठ कसं मळायचं, थापायची कशी, भाजायची कशी, कमी जास्त गॅस कसा ठेवायचा, तर पूर्ण टिप्स मी इथे सांगितलेले आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडाही स्किप करू नका. खूप छान असा व्हिडिओ मी दाखवलेला आहे, खूप सगळी माहिती भाकरीबद्दल सांगितलेली आहे, तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तर इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे बघा मी. ज्वारीचं पीठ घेतल्यानंतर आपल्याला पीठ ताटामध्ये टाकून घेतल्यानंतर पाणी एकदम टाकायचं नाही. पाणी आपल्याला पहिलं थोडं थोडं करून आपल्याला भाकरींसाठी पाणी टाकायचं आहे पिठामध्ये. आणि पीठ मळताना खूप घट्ट किंवा खूप पातळ असं पीठ करायचं नाही. पीठ मळताना पीठ हे मीडियम ठेवायचं, खूप कडक पण नाही आणि खूप पातळ पण नाही. समजा तुमचं पीठ कडक झालं तर तुमची भाकरी फुगणार पण नाही आणि कडक होणार भाकरी, आणि पीठ पातळ झालं तर भाकरी भाजणार नाही व्यवस्थित, एकदम कच्ची कच्ची अशी लागणार. त्याच्यासाठी पीठ कसं मळायचं, एकदम पीठ रगडून रगडून मळायचं आणि पाणी हे एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं करून आपल्याला हाताला लागेल तसं पाणी टाकायचं, म्हणजे आपल्याला हाताला पीठ माहिती पडेल कडक आहे की नरम. नरम पीठ मळायचं आणि पीठ रगडून रगडून घ्यायचं, म्हणजे कडा आपल्या ज्या भाकरीच्या असतात त्या म्हणजे चिरा नाही पडत भाकरींना. तर इथे उंडा करताना आपल्याला पाणी लावायचं आहे साईडने, तर आपली भाकरी चिरत नाही कडेने. तर बघा भाकरी कशी कशी थापायची मी तुम्हाला दाखवलेली आहे. आपल्याला कडेने हात लावायचा आहे भाकरी थापताना, म्हणजे आपली भाकरी गोल येते. तर इथे मी भाकरी थापून घेत आहे बघा. फक्त आपण जेवढं मेहनत करून पीठ मळू ना तेवढी आपली भाकरी मस्त फुगली जाते आणि छान बनली जाते भाकरी. भाकरी करण्याची एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही एकदा बनवली ना तर लगेच तुम्हाला भाकरी येणार, कोण नवीन शिकणारे असतील त्यांच्यासाठी पण. तर इथे बघा मी माझी थापून झालेली आहे भाकरी. तवा आपल्याला भाकर टाकताना एकदम कडकडीत गरम पाहिजे मैत्रिणींनो. तवा हा थोडा जरी म्हणजे नॉर्मल गरम असेल ना तर तुमची भाकरी पूर्ण तव्याला चिटकली जाणार. म्हणून तवा आपल्याला एकदम फुल गॅस एकदम कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. आता आपण तव्यावरती बघा भाकरी टाकलेली आहे. भाकरी टाकल्या टाकल्या आपल्याला लगेच भाकरीला वर एक साईडने पीठ लावायचं आहे, कारण आपण भाकरी थापून बनवलेली आहे. लगेच पीठ लावून घ्यायचं, सॉरी पाणी लावून घ्यायचं. कसं लगेच पाणी नाही लावलं ना तर चिरा पडतात. आपण ज्या साईडने पीठ थापलेली आहे त्या साईडने, तर पाणी टाकल्या टाकल्या तव्यामध्ये लगेच पाणी लावायचं आणि पूर्ण पाणी लागलं गेलं पाहिजे. कुठे सफेद असं पांढरं पीठ लागलेलं असं नाही पाहिजे. ती भाकरी बघायला पण छान नाही वाटत आणि खायला पण नाही. तर पूर्ण आपल्याला प्लेन पूर्ण पाणी लावून घ्यायचं आहे.
भाकरी आपण जेव्हा तव्यामध्ये टाकतो फुल गॅस करायचा आहे. एक साईडने फुल गॅसवर आपल्याला भाकरी भाजायची आहे मैत्रिणींनो. गॅस बिलकुल कमी नाही ठेवायचा, फुल गॅसवर भाजायची एक साईडने. आता ही जी खालची साईड आहे ही पूर्ण फुल गॅसवर आपल्याला भाजायची आहे. जेव्हा आपण भाकरी पलटी करू तेव्हा आपल्याला कमी गॅस ठेवायचा आहे, म्हणजे आपली भाकरी टम्म अशी फुगली जाते, खूप छान भाकरी बनते. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. व्हिडिओ माझा कसा वाटला भाकरींबद्दल नक्कीच एक कॉमेंट करा. कोण नवीन मैत्रिणी चॅनलवर असतील तर आपल्या चॅनलला प्लीज मैत्रिणींनो सबस्क्राईब पण करा. तर बघा, आता मी जी साईडने पलटी मारलेली भाकरीला मी आता कमी गॅस ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवायची आहे. खूप अशा मस्त पांढऱ्या शुभ्र मस्त ज्वारीची भाकरी बघा किती छान झालेली आहे. अगदी खूप छान असा बघा कशी मस्त कलर पण आलेला आहे आणि भाकरी बिलकुल भाकरींना डाग पडला नाही पाहिजे अशी भाकरी बनवायची. तर मैत्रिणींनो, कसा वाटला माझा भाकरींचा व्हिडिओ? लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.